नमस्कार मित्रांनो, ह्या बघा आज आहे किंक्रात. तर मस्त बाकी आज किंक्रातीचं मटण आणलंय आणि चालली तयारी बापूची आणि किसनची. तर किसनने आता चूल पेटून घेतली आहे आणि आज मस्त बाकी ही मटणाची पार्टी करायची आपल्याला किंक्रातीची. मग बापू किती आहे मटण?
2.5 kilo mutton.
होय,
दाजीबाचं चाललंय आता मटण बनवायचं का?
मग
आज बापू चालले मस्त बाकी.
दाजीबाच्या हात
आता हळद टाकून घेतो. आता हे मीठ टाकून घेतो.
आज बापूच्या हाताचं कसं काय मटण लागतंय ते बघू. पांडा पण येणार आहे, पण त्याचं आज काम चाललंय तिकडं.
दाजीबाई गाभारत्यात या.
<laughs> तर आम्ही म्हणजे किंक्रातीचं जेवण वाडा एकत्र असल्यामुळं एकत्र जेवण करतो या मस्त बाकी.
दाजीबा जेवण मस्त बनवत्यात पण
आज इथं बाजरीच्या भाकरी आणि मटणाचा कोरड्यास. तर किसनने पण मस्त बाकी चूल पेटून घेतली आता. आणि ह्यो आपला म्हणजे 3 दिवस सण असतो. तर बाणायला पण आज मस्त बाकी बापूच्या आणि किसनच्या यांच्या हातचा आस्वाद घ्यायचा होय बाणाय.
म्हणून हे काय असं लांबून बघायचं आज.
अरे कधी येतो कोरड्यास बनवाय पांडा? हो ये लवकर.
जेवाय जेवाय माझ्या तिला गेला का काय काय झालं पेट चाललं.
हो तर यासाने पण लावली हजेरी आता मस्त बाकी.
अच्छा, बघलं बघलं वहिनी.
काटवटीमध्ये भाकरी करायची नाही, अर्चना किती वाटून वाटून. हे आपलं कुठं खोबरा, लसूण, कांदा, आलं, कोथमीर. हे आज बायांना आपल्या हातचं मटण खायचंय.
हा, बायांना गडी आचार्य येतात, गडी आचार्य, बापराव आचार्य.
हा
तसं आपण काय फक्त चूल पेटवू तरी, मी फक्त चुलीचं काम केलंय.
बापू आता कांदा पण कापून घेतोय. हा
याचा दिले रांगेवर ते काय ते कोण घेतली बाई
बापराव आचारी.
बापू मस्त बाकी कांदा पण कापून घेतोय. आता हळद आणि मीठ लावून घेतलं मटणाला. सागर पण कडे एकूण तेकून काहीतरी येतोय आपलं सामान घेऊन.
राहू दे बाळा, राहू दे.
दाजीबा माती लावून देऊ का लावता ना तुम्ही?
लावून घेतो तुम्ही.
आता तुमच्या हातचं खायचं म्हणजे सगळं तुम्हीच करायचं मग.
<laughs>
हा
तर बा नाही पण किती या जरा बघूयाला माती लावून म्हणजे काळा नाही हवा म्हणून
आता काय ते काय घासून देणार आहे, जेवण करून होते मोकळी घास आम्हालाच लावते ना मग काय
असं ना. तर इकडं आता मस्त बाकी हजेरी लावली यासाने पण आज काटवटीत नाही केले असं भाकरी.
तिला सवय नाही काटवटीची.
सवय नाही.
होय काय काय चाललंय वाटायचं?
चाललाय खोबरानी.
आ
खोबरा आलं वाटून घेतला, आता लसूण आणि आलं टेचून घेते.
होय मस्त बाकी वाटून वाटून पण घ्यायचं चाललंय.
गावतंय का? थांबा आता आजच्या
मग कवा
कांदा. आता तेल ओतून घेतला. बस.
बाणाय चालले स्वच्छ भांडे घासून घ्यायची,
माझ्या माझ्या हातचं मटण खायचंय आज.
बाकीची काम येतं त्यांना आता. तर बाया म्हणले आज की आम्हाला तुमच्या हातच्या हात किंक्रातीचं मटण खायचे मस्त बाकी.
आलं टाकून घेतलं ना,
लसूण किती असलाय त्यात.
लसूण पण.
हा
आलं लसूण मस्त बाकी घेतला होता वाटून अर्चनाने.
आता हे सामान, गरम मसाला.
थांबवा थांबाय गप्पा सारख्या इकडे जाव गोडी बी बघू काय दवा गोडी. मी नदी पाताळ गंगा नदी बघून आली, मला गोडी नाही गावली. पाताळ गंगा नदी बघून आली, आमची बी नाही तर गोडी. मगाच्या हिशोबाने टाकतो सांगा की दाजी बघ.
आता मीठ टाकून घेतलं
मग त्याचे 2 चमचे टाकलेत ना.
हा त्या हिशोबाने ह्याच्यात टाकतोय, बोलत राहा.
अगोदर ना. हा
मटन मसाला.
दुसरा ते मसाला आणला
तरी हळद घेतली टाकून आता.
मग तो मसाला परत साईडला.
धरला करपा लागला, टाक मटण आणि मटण मटण
आज प्रत्येक गड्यानीच हजेरी लावली मटण करायला. होय.
हा, आज मटण आहे.
<laughs>
काल पोळ्या होत्या, पोळ्या खाल्ल्या
जेवायचं म्हणलं
हा
कसं
आणि आज मटण आहे. मटण आणलं, आज मटण
हा मस्त बाकी.
टाकला का करपलं
बनवलं या.
जरा मसाला नाही ना टाकला.
मसाला नाही टाका.
तर आता मटण घेतलं टाकून मस्त बाकी.
मसाले बरं तळलं.
एक आहे जाऊया
हा तर इकडं बाणाय चालले स्वच्छ आणि निर्मळ भांडे घासून घ्यायची. तर इकडं या चालले मस्त बाकी चुलीवरच्या bhakari बनवायच्या. तर अर्चनाचं चाललंय कांदा कोथिंबीर हे वाटून घ्यायचं. या आज असा यो किंक्रातीचा सण असतो, सार्वजनिक असतो असा. तर मस्त बाकी आता बापूने
कसं का असा
मटेरियल टाकून घेतलंय आणि आता गडी बरं झाकण घालून घेतलं
जा खाना ठेवून घेतो.
तांब्या भरून आणा की
आजच त्याला वाढ द्यायचा.
का दाजीबा वाटून
दिलेलं
हम्म.
हे घेऊ.
मस्त बाकी. आता पाणी ओतून घेतलं बापूनीवर.
वाटणाचं पाणी ओतलंय सांगा की दाजी.
पाणी घेऊन आले.
एक पोतं हा बघू ना सगळ्याच विचार.
मग
हा काय नाही टपून आहे दाजीबाच्या मटणावर.
<laughs> होय,
हा माझी भांडे घासता घासता मी इकडे आली वाटतं.
आज तुम्ही भांडेच घासायचं काम करा, आज बापूचा नका नाद करू. अगदी जोरात बापूने दणकून जाळ लावलाय.
हे बघा आता पाणी ओतून घेतलं गरम, आता हलवून घेणार.
बाई ग, मसाला टाकायच्या आधी दोन पोर आहेत त्यांना काढा.
अर्चना करते तुझा
काय
मग आता परत झाकून घेतो आणि वाईट थोडं पाणी ओततो, म्हणजे परत पाणी ओतायचं नाही. हे बघा
घ्यायचं ते काही जाय म्हणते
काय
काय
एवढं पाणी टाकणार,
पाचच होती काल.
आता तुझ्या अंदाजाने चाललंय बापू.
पाच रात रात एक उडी.
कुठं जायचं पाण्याला?
पाण्याला चालली ना गावात.
<laughs> ये लवकर पाणी घेऊन. तर यसाच्या पण मस्त बाकी चालले ते bhakari, आणि तिकडे बापू चालले मस्त बाकी कोरड्याच बनवायचं चुलीवरचं.
पाणी ओतून घेतो परत.
हे गरम केलेलं पाणी आहे वरचं.
अ वहिनी, अ वहिनी इकडं एवढं होईन का बस?
आता बाई. हा
लय तरी कशाला होय ना, होईन
हा बाद झालं बापू.
हा बस,
एवढं तरी किती?
हा बस. शिजलं का दाजीबा? दाजीबा बघा की
त्यामुळे ते चुलतो टाकीत म्हणलं दूर लागल डोळ्याला.
किसनचं चाललंय इकडं मस्त बाकी सावली बनवून घ्यायची.
आता ती आम्हाला सावली,
हा
आम्हाला सावली आता ती. सागरच चाललंय नाचायचं किंकरात, किंकरात साजरी करायची सागरची.
हा किंकरात का? बस झालं. हा
खडं काढा की दाजीबा पडणार.
अच्छी कर झालं.
हा
त्याला टोप आणलं आणि आता हे टाकून घेतलं पाहिजे मसाला.
थांबा दाजीबा काय करतात बघू ना, मला बघायचंय ना, सांगणार नाही दाजीबाला.
होय
हा
धर बाबू. ए पोरांचं
गरम झालं का हो दाजी मग?
आधीच झाली होती.
चांगलं तिखट झालं पाहिजे.
अरे बापू काय चाललंय, किती टाकले?
टाकू द्या.
4-5 टाकतो ना.
हा तिखट झालं पाहिजे,
झणझणीत झणझणीत झालं पाहिजे.
चांगलं झणझणी झालं पाहिजे दाजी मग.
मसाला जास्त वापरतो.
पकडा पकडा पकडा.
तळून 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 या द्या दाजी बघा. पकड कुठे पकड,
कुठं
चुलीव मांडा आता, चुलीव मांडा.
मान मान बाजलं मांडला का?
बा मा मा मा
हा वचला मस्त फोडणी दिली दाजीबा.
खाली
का काल
पळून घाल.
त्याला उलटा अजून टाकाय पाहिजे होता ना अजून. वय होय दाजीबा, मापात टाकलाय.
बस पाणी घेतो, पाणी थोडं पाणी घेतो.
दाजीबाने मला ठेवलं नाही दादा, तिकडून भांडी भरवायची इकडं घासाय द्यायचं. लय जोरात बारबाटाचा वास यायला लागला हो.
आता झाकून ठेवतो आता.
माझ्या वास सुटायला लागला कसा काय वर काय आवरायचं कोणी टाकल्या वास लय जुकट आला हो दाजीबा.
कडून येतो.
बघून बघून कसं
माझ्यात धरायचं, मला रानन गिरण धरायचं.
अगदी जोरात कोरड्या शिस्त या.
इथं बस बाजी बस कवर वाईट अर्चना, ए अर्चना, ए बस झाल्या बस मांदळ्या वाट्या भाऊ मांदळ्या वाट्या गं बस.
अगदी हरावत कालवण वर शिस्त या उकळे आली. सावलीला मस्त बाकी दिली.
सावली केली मस्त पैकी,
हा जरा सावली असली मग दोन घास होय सागड.
जास्त जात्यात. सावली केली, आता बसाय टाकलं आता.
आमचं म्हणजे तिन्ही सण एका ठिकाणी झालं.
हा एका जागेला.
हा तिन्ही सण आहे.
हा हा
पहिल्या दिवशी मस्तपैकी तीळ लावून बाजरीच्या भाकरी, पालेभाज्याचं खेंगाट बनवलेलं, कालच्याला पोळ्या मस्तपैकी धनगरी, आणि आज धनगरी चुलीवरचं मटण आणि बाजरीच्या भाकरी.
बाजरीच्या भाकरी, काल पोळ्या,
काढलं वय दाजी बघ.
बाजरीच्या भाकरी.
आता जेवणच आहे दामा आणायची की आता.
आता उतरून घेतो.
तर मस्तपैकी अगदी बापूनी हे एकदम हरावच कालवान आता हे करतं या. तर हे चुलीवरचं आजचं धनगरी पद्धतीचं मटण आणि बाजरीच्या भाकरी किंक्रातीच्या.
का नाही टाक
तर अगदी मस्त बाकी आता बनवले आणि आता घ्यायचं उतरून.
दोन्ही तर नाही निघायचं किरण करायचं.
अगदी जोरात कोरडेशाला तरी आली हा.
येऊ आहे बघाय दाजीबा.
हम्म.
खरंच एकच नंबर दाजीबाने तरी एकच नंबर.
हा.
परत दाजीबा ते तरीचा मसाला पण नाही टाकला हो.
अगदी बापूनी मोकळ्या आकाशाखाली बनवलेलं हे धनगरी पद्धतीचं मटण खायला मस्त बाकी असतं. बाजरीच्या भाकर आणि हे मटण. बापू काय थोडीफार कोथमीर असते तर
टाकली की आखी कोथमीर दाजीबाने.
टाकली कोथमीर. आता कशाला कोथमीर? झाकून ठेवलं.
सगळ्या माणसाचा
उरका उरका चला, झालं कोरड्या झालं पुरींनो.
आपलं
दाजीबाई कालवण वाडा, कालवण वाडा.
बापू वाल वाड कालवण कालवण तर वाड की तू
काय कर कुठं बसणार?
सागरला दे तर कुठेतरी जागा.
जागा बस की ना.
मोड काना काना भाकरी मोड असेल
तिथं बस आबाच्या पायापाशी बस.
सावली कशी काय वाटते?
सावली एक नंबर केली.
होय हा
चार काठी सावली.
बारीक गामा गामा सोडलाय दाजीबाने.
अगदी जोरात
तरी तरीचा मसाला नाही बाया घातला.
बापूनी पांडानी किसननी यांनी कालवण बनवलेलं आहे आजचं किंक्रातीचं.
तरी जमाचा टाकला चांगला.
तुम्ही बी आहे त्यात
हा मी पण आहे, बापू आहे जास्त.
आपा इकडं पोर गेला होता ना, आपा पण आला असता बघायला काय. बरं पोरी मुळे बसायला तिथं जागा आपा मग.
द्या
<laughs> मस्त बाकी आता बसाय जेवाय.
दाजीबा, तुम्ही नुसतं कालवण द्या, मी देते भांडे.
बघितलं का नाही होती
तर वाड घ्या.
अडकन होती मला नुसता रस्ता द्या ते.
हा कुणाला?
मला.
अडकन मटण नको देऊ त्यांना.
होय त्यांना रसा का?
हा, नुसता रस्सा. हा.
रस्सा.
या
बापा कालवण कसं काय?
भारी चांगली.
आचार्याला इचरा.
आचार्य कसं काय?
एक नंबर.
किसान कसं काय?
नादच करायचा नाही.
भारत झाले होय कालवण.
मस्त.
चांगलं काम आहे.
किती जवळ.
अगदी बाप दाजीबाने एकच नंबर कालवान केलंय. अगदी असं जिबीवर रायासारखंच केली चव त्या कालवानाची.
सागर, अर्धा आपल्या आपण कालवण केलं कसं काय? आ?